होईल कशी?
हे काय ऍक्च्युली काय सडनली.
आणि एक्सप्लोसिव्ह जेव्हा आपण जिथं हाताळतो तिथं काय काय व्यवस्था असायला पाहिजे जर दुर्घटना घडली कधी?
सर, आम्ही
सगळं फायर फायटिंगचं अरेंजमेंट आहे ना.
फायरचे
ॲम्ब्युलन्स नाही तुमच्याकडे?
नाही, ॲम्ब्युलन्स लागूच नाही होत सर आमच्याकडे 50 वर्कर
It's not applicable to us. पण 50 वर्करच्या वरती अँब्युलन्सची गरज आहे. आमच्याकडे 40-45 लोक आहेत. 100च्या वरती आहे का? हा. आणि दुसरी गोष्ट, जे फायर होतं ना, तुम्ही जे म्हणताय, फायर ब्रिगेड यायच्या आधी इकडल्याच फायरच्या इक्विपमेंटनी आम्ही हे पूर्ण बुजवलं.
आमच्याकडे
म्हणजे फायरच्या कडे बाहेरच थांबल्या होत्या.
ते फायर
यायच्या आधीच आम्ही पूर्ण.
बोला आपण.
सर, तहसीलदार.
सेंट्रल गव्हर्नमेंट का?
नाही सर, स्टेटकडनं 10 आहेत. काल 5 केले ते असताना 10 केले आणि मालक जो तो 25 देतो सो असं 35.
डिक्लेअर कोणी केलंय?
सर, आता गडकरी साहेब आले ते त्यांनी सांगितलं.
त्यांनी सांगितलं आणि मालकाने सांगितलं काय 25 लाख?
नाही सर, त्याच्या
सर, आमची मान्यता आहे, मग आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
सगळं झालं आता का? तुमची इथे झालं का?
नाही, इथे झालं सर. नाही, इथे.
सेंट्रल गव्हर्नमेंट का?
नाही सर, स्टेटकडनं 10 आहेत. काल 5 केले ते असताना 10 केले आणि मालक जो तो 25 देतो सो असं 35.
डिक्लेअर कोणी केलंय?
सर, आता गडकरी साहेब आले ते त्यांनी सांगितलं.
त्यांनी सांगितलं आणि मालकाने सांगितलं काय 25 लाख?
नाही सर, त्याच्या
सर, आमची मान्यता आहे, मग आम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
तर आमची
म्हणजे जो पैसे घेऊन आला होता तिथे घोटाळा, त्याला झोडपून तिकडनं बाहेर काढलं. आता मी स्पष्ट सांगतो तुम्हाला की जे करायचं, जर करायचं नसलं असतं तर तुम्ही म्हणता ते बरोबर, पण सेनगुप्ताला त्या अँब्युलन्सनी घेऊन जायलाच नको होतं. जेव्हा त्याला इन्स्ट्रक्शनच होते की दांडेकडे जा, तिथे प्रोव्हिजन सगळी केलेली आहे. दांडे साहेबांशी तुम्हाला बोलायचं असेल तुम्ही बोला. मी स्वतः तिकडे गेलो होतो, त्यांना अँब्युलन्स तिकडे गेले, मग त्याला सापडता सापडता
आता काय झाली ना इंजुर्डची व्यवस्था झाली ना?
असं नका वाटून घेऊ की तुमचं
तर आमची रिक्वेस्ट एवढीच आहे फक्त तुम्हाला हात जोडून की जेवढे इंज्युअर्ड लोक आहेत त्यांना चांगला चांगला उपचार द्या. एक आता सकाळी
मागे लपून बसला होता, तरी एवढे लोक आले होते त्याला मारायला. त्याला आम्ही पोलीस कस्टडीमध्ये मागून तो इथेच होता, पोलीस कस्टडीमध्ये त्याला घेऊन गेलो. आता त्यांचं पण काही चुकलं नाही, आक्रोश असणं जर आहे म्हणजे ते.
सर, तिथं मस्टर जे ठेवलं होतं तुमचं, त्या मस्टरमध्ये जे मृत्यू पावलेले लोक आहेत त्यांचे नाव
सर, डॉक्युमेंटेशन जेवढं आहे.
नाही, जे आम्ही काल मस्टर पाहिला, आम्ही तो मस्टर पाहिलं ऑफिसमध्ये जाऊन, ते स्वतः
त्यांना माहीत नाही, त्यांचे ते मित्र आहेत.
जनरल मॅनेजर जे आहेत त्यांच्याशी.
नहीं, वो इंजर्ड हुई, उनका केअर नहीं ठीक से हुआ. हाँ, हॉस्पिटल में वहाँ पे सब लोगों का गुस्सा थोड़ा.
घटना कशी घटना घडली ते जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता आहो आणि विजय वडेट्टीवार असो किंवा माजी मंत्री सुनील केदार हे सुद्धा या ठिकाणी किती बसतो?
कुठे रस्ता किधर है? ये सिटी के अंदर में
सर.
यानी कमिश्नर.
त्यांचा जीव जाणार हे होत आहे. आणि यासाठीच म्हटलं मी की हे सगळे वसुलीमध्ये हे सगळं गुंतून आहेत आणि त्यामुळं ज्या सेफ्टी मेजर्स आहेत, ज्या काही गाईडलाईन्स आहेत त्या फॉलो करायला पाहिजेत, ते स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट करायला पाहिजेत. ते होत नाही आहे हे दिसतंय आता. याला हे सर्व जबाबदार आहेत, त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि हे किमान 35 लाख रुपये आणि त्यांना पेन्शन 20,000 रुपये मिळायची ही सुद्धा मागणी लोकांनी केली आहे. त्यात त्यांच्या नातेवाईकांनी आणि आमच्या सुनीताताई असतील, आमच्या जिल्हा परिषद सदस्य असतील, भारतीताई, आपल्या पवारताई, या सगळ्यांची, भारतीताई पाटील यांनी सुद्धा ती मागणी केली. सुनीताताई गावंडेंची त्यांच्या नातेवाईकांची जी मागणी आहे ती कालपासून या ठिकाणी या लोकांनी केलेली आहे. आमच्याबरोबर खासदार साहेब सुद्धा बर्वेजी येऊन गेले, सुनीलजी केदार येऊन गेले. या सगळ्यांनी उद्या मी सोमवारला कलेक्टरकडे, जिल्हाधिकाऱ्याकडे बैठक लावणार आहे संबंधित विभागांची आणि त्या बैठकीमध्ये याचा ह्या जाब विचारू आणि काय कारवाई केली याचा अहवाल हे तर करणारच आहोत आणि अधिवेशनामध्येही मागणी करणार आहोत की या सगळ्या या भागामध्ये 25-30 उद्योग जे आहेत त्यांचं एकदा ऑडिट केलं पाहिजे, नाहीतर या घटनांची पुनरावृत्ती होत राहील. 25 लाख रुपये या कारखान्याच्या मालकाकडून त्यांनी देण्याचं कबूल केलेलं आहे आणि शासनाने 10 लक्ष रुपये शासकीय निधीतून देण्याचं मान्य केलेलं आहे. आता या सगळ्या नातेवाईकांचं म्हणणं आहे की आम्हाला इथे चेक दिल्याशिवाय आम्ही बाडीची विल्हेवाट लावू देणार नाही, म्हणूनच मी त्या प्रशासनाशी बोललो आहे, चर्चा सुरू आहे आणि आम्ही आता त्यांना सांगितलंय की लगेच त्या मालकाकडून, ऑनरकडून 25 लाख रुपयाचा चेक पाठवा आणि त्यानंतरच डेड बॉडीचा आपल्याला फ्युनरल सगळी प्रक्रिया पार पाडता येईल. खरं तर ही घटना अधिकाऱ्यांच्या आणि मालकाच्या दुर्लक्षितपणामुळे झालेली घटना आहे. पेसोचे गाईडलाईन्स फॉलो केले गेले नाही, कुठेही त्याची कामगारांची नोंद नाही, कामगारांच्या विम्याचा काही मला तिथे कुठे उल्लेख दिसला नाही, अल्पवयीन कामगार त्या ठिकाणी ठेवले गेले आणि उद्योग विभाग जो आहे ज्याचं नियंत्रण आहे, कारण हा एक्सप्लोजिव्ह कारखाना आहे, यावर वारंवार व्हिजिट व्हायला पाहिजेत, तपासणी व्हायला पाहिजेत संबंधित अधिकाऱ्याकडून. किमान 90 दिवसामध्ये एक व्हिजिट अपेक्षित असते, पण या भागामध्ये 25-30 कारखाने आहेत, इथे कोणताही अधिकारी येत नाही, केवळ हप्ता घेणं, महिन्याला वसुली करणं आणि तो ऑफिसमध्ये पोहोचवून देतात. त्यामुळे अशा गंभीर घटना या भागामध्ये वारंवार घडत आहेत. आपल्याला माहीत आहे सोलरमध्ये दुसरी घटना घडली, अजूनही त्याचा अहवाल शासनाकडून प्राप्त झाला नाही, आम्ही तो अहवाल मागितला आहे. या भागामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात एक्सक्लुझिव्ह कंपनी असताना या व्हिजिट होत नाही. मी आता विचारलं तर वर्षातून एकदा ही लोक येतात आणि वर्षातून एकदा आल्यानंतर या सेफ्टी मेजर्स काय आहे हे कोण बघणार? तिकडे कामगारांच्यासाठी माणसाचा जीव फार महत्वाचा असतो. पैशाने तो जीव विकत घेता येत नाही. हे पैसे मिळतील, त्यांच्या कुटुंबाला आधार होईल, पण गेलेला जीव येईल का? हा खरा महत्वाचा प्रश्न असतो. आणि आज स्थितीमध्ये आणि या लोकांना कुठेही हे स्किल्ड वर्कर दिसले नाही, म्हणजे अप्रशिक्षित आहे. यांना ट्रेनिंग द्यायला पाहिजे. एक्सप्लोजिव्ह हाताळायचं म्हणजे सोपं काम नाही. विदाऊट ट्रेनिंग अनस्किल्डची लेबर ठेवल्या गेली आणि यामध्ये या अधिकाऱ्यावर सुद्धा संबंधित त्यांच्यावर सुद्धा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची आवश्यकता आहे. ज्या ज्या डिपार्टमेंटचे लोक जबाबदार आहेत यांना जोपर्यंत अशा प्रकारची कारवाई होत नाही तोपर्यंत हे सगळे अधिकारी सरळ होणार नाहीत. आणि या राज्यामध्ये जी काही हप्ता वसुली जोरात सुरू आहे त्यामुळं अशा घटना वारंवार घडत आहेत, ते खेदानं म्हणावं लागतं.
संबंधित विभाग कुठेतरी याकडे जाणीवपूर्वक.